वणी इथून निफाड तालुक्यातील कारसूल इथं जाणाऱ्या दुचाकीला मागून अनियंत्रित वेगात असलेल्या तवेरा कारनं धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील तिघेजण ठार झाले असून शुक्रवारी रात्री 9:30च्या दरम्यान हा अपघात झाला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मंगेश रमेश हेलिम वयवर्ष 23, विजय रमेश हेलिम वयवर्ष 16 आणि गौरव तुकाराम पवार वयवर्ष 20 हे सर्व राहणारे कारसूळ, तालुका निफाड या ठिकाणचे तिघे युवक असून MH 15 BA 2229 या क्रमांकाच्या दुचाकीवरून वणी इथून कारसूळला शुक्रवारी रात्रीच्या दरम्यान जात असताना मागून भरधाव वेगाने MH 19 AP 9933 या क्रमांकाच्या तवेरा कारनं भरधाव वेगात आली आणि या कारनं पुढे जात असलेल्या दुचाकीला जबर धडक दिली. झालेल्या या भीषण अपघातात तिघे कारसूळचे राहणारे युवक ठार झाले असून अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक, रस्त्यावरील वाहनचालक आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत अपघात करून तवेरा कार चालक जखमींना वैद्यकीय उपचारासाठी मदत न करता घटनास्थळावरून फरार झाला होता. दरम्यान या तीन युवकांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासणी अंती मृत घोषित केलंय. तवेरा कार चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून कारसूळच्या शरद माधव पवार यांनी याबाबत तक्रार दिली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.